नमस्ते मित्रांनो, आज आणलो मी नवीन काम. हे ब्लॉक म्हणतात याला. या ब्लॉकला आहे ना असा गाळा करायचा आहे. या मशीनवर होतं ते, हे मोंटियर मशीन. म्हणजे टूल टूल लावलेला आहे बघा, त्या मापचं टूल लावलेलं आहे. दहा एम एम दहा एम एम गाळा आहे. आता वर बी स्टेप मारलेला आहे वीस M M. Same as it is करून द्यायचं आहे कस्टमरला. म्हणजे कसं तयार होतं बघा तुम्ही. या पद्धतीनं हे स्लॉटिंग होत आहे. गाळा या पद्धतीनं गाळा करून द्यायचा आहे आपल्याला. हे हे तुकड्यांना पण करून द्यायचं आहे. हे ब्लॉकला हे तुकडे आहेत ना, ब्लॉक ब्लॉकचे तुकडे, त्यांना पण करून द्यायचं आहे. बघा मित्रांनो कसं तयार होतंय बघा तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल म्हणजे गाळा कसं तयार होतंय मशीनवर.
ये चिट्ठी आ रही तो कौन आ रहा है?